म्हैसाळ गर्भपात प्रकरणातील सूत्रधार डॉक्टर खिद्रापुरे याला पोलिसांनी आज बेळगाव येथून अटक केली. दरम्यान या घटनेच्या निषेधार्थ आज म्हैसाळ कडकडीत बंद ठेवण्यात आलं होतं. मिरज तालुक्यातील म्हैसाळमध्ये भारती हॉस्पिटलमध्ये स्वाती जमदाडे या महिलेचा गर्भपातादरम्यान मृत्यू झाला होता. स्वातीचा पती प्रवीण जमदाडे व डॉक्टर खिद्रापुरे यांच्यावरती कलम 304 सदोष मनुष्यवधाचा गुन्हा व कलम 304 अ हयगयीने मृत्यूस कारण, कलम 304 ब हुंडाबळी सदोष या प्रकरणी मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. प्रवीण जमदाडे याला पोलिसांनी तातडीनं अटक केलं होतं, तर डॉक्टर खिद्रापुरे हा फरार झाला होता. म्हैसाळ गावातील या बेकायदेशीर हॉस्पिटलमध्ये या नराधम डॉक्टरनं 19 अर्भकांचा जीव घेतल्याचं उघडकीला पोलिसांनी आणलं आहे. या अर्भकांचे अवशेष ओढ्यामध्ये पोलिसांनी जप्त केलेत. उत्तर तपासणीमध्ये हे स्त्री जातीचे अर्भक असल्याचं स्पष्ट झालं आहे. पोलीस उपविभागीय अधिकारी धीरज पाटील व तपासी अधिकारी भारत शिंदे, प्रवीण वाघमोडे, मनवार यांनी गर्भपात करणाऱ्या डॉक्टर खिद्रापुरेची कुंडली बाहेर काढली आहे. फरारी आरोपी डॉक्टर खिद्रापुरे याला बेळगाव येथून रात्री अटक करून मिरज ग्रामीण पोलीस ठाणे इथं आणलं होतं. आज डॉक्टर खिद्रापुरे याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं दिनांक 17 मार्चपर्यंतची पोलीस कोठडी सुनावली आहे. SBN मराठीसाठी गणेश आवळे, मिरज.